नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील ठळक पाच घडामोडी. तिरुपती व्यंकटेश्वर मंदिराच्या प्रसादात भेसळ झाल्याची पुष्टी झाली आहे. प्रसाद बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तुपात गोमांस, डुकराची चरबी तसेच फिश ऑइल आढळून आलं आहे. सत्ताधारी तेलुगू देसम पक्षाने दावा केला आहे की गुजरात स्थित पशुधन प्रयोगशाळेने या भेसळीची पुष्टी केली आहे. प्रसाद म्हणून वाटण्यात येणारे लाडू बनवण्यासाठी गोमांस, चरबी, फिश ऑइल आणि पाम ऑइलचा वापर केला जात असल्याचं टी डी पीनं म्हटलं आहे. दरम्यान आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी सनातन धर्म रक्षा मंडळ स्थापन करण्याची मागणी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी वर्धा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात विश्वकर्मा योजनेचा पहिला वर्धापन दिनाचा कार्यक्रम त्यांनी घेतला. यावेळी त्यांनी देशातील बारा बलुतेदारांसह कसे समृद्ध तंत्रज्ञान होते त्याची माहिती दिली. वर्षभरात विश्वकर्मा योजनेसाठी चौदा कोटींचे कर्ज दिल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले. या कर्जातून विश्वकर्मा बंधूंनी कमाल करून दाखवली. देशाच्या विकासाला त्यांनी हातभार लावल्याचे नरेंद्र मोदी यांनी सांगितले. यावेळी काँग्रेसवर त्यांनी जोरदार टीका केली. विश्वकर्मा जनतेच्या जीवनात समृद्धी आणणं हे आमचं लक्ष आहे. या योजनेसाठी वेगवेगळे विभाग एकजूट झाले आहेत. हे अभूतपूर्व आहे. देशातील सातशेहून अधिक जिल्हे, देशातील दोनशे पन्नास लाख ग्रामपंचायती हे सर्व या मोहिमेला गती देत आहेत. या एका वर्षात अठरा वेगवेगळ्या व्यवसायातील वीस लाखांहून अधिक लोकांना त्यांच्याशी जोडलं गेलं. वर्षभरात आठ लाख कारागिरांना ट्रेनिंग दिली गेली. एकट्या महाराष्ट्रात साठ हजाराहून अधिक लोकांना प्रशिक्षण दिलं गेलं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीने दमदार काम केलं, पण आता विधानसभा निवडणुकीला मविआमध्ये मुख्यमंत्रीपद आणि जागा वाटपावरून विसंवाद दिसू लागलाय. आज खासदार संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदेत ते दिसून आलं. काँग्रेसला लोकसभेत तीन जागा जास्त मिळालेल्या आहेत, पण त्यामुळे जर कोणाला वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा अजून काही आहोत, उंच भाऊ आहोत, तर त्यांना सांगू इच्छितो की त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचे योगदान किती आहे याचा अभ्यास त्यांनी करायला हवा, असं संजय राऊत म्हणाले. अमरावती, रामटेक, कोल्हापूर या जिंकलेल्या जागा आम्ही त्यांना दिल्या आहेत. या तीन जागा शिवसेनेमुळेच त्यांच्या वाढल्या. हे जर ते विसरत असतील तर योग्य नाहीये, पण मी परत सांगू इच्छितो की काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशा प्रकारची भूमिका घेणार नाहीत, असं संजय राऊत म्हणाले. शेअर मार्केटमधून एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. आजही शेअर मार्केटमध्ये तेजी कायम असून आज नवीन विक्रम झाला आहे. शेअर बाजारात सलग दुसऱ्या दिवशी नवा सार्वकालिक उच्चांक नोंदवला गेला. इतिहासात प्रथमच बी एस ई सेन्सेक्स चौऱ्याऐंशी हजाराचा टप्पा ओलांडला आहे. आठवड्याच्या शेवटच्या दिवशीही भारतीय शेअर बाजारात तेजी पाहायला मिळाली. देशांतर्गत शेअर बाजाराने शुक्रवारी सलग दुसऱ्या दिवशी नवा सार्वकालिक उच्चांक गाठला. अल्पावधीत बाजारात जबरदस्त तेजीची नोंद झाली आहे. बी एस ई सेन्सेक्सने इतिहासात प्रथमच चौऱ्याऐंशी हजाराचा टप्पा ओलांडला आहे. ॲपलने सणाच्या हंगामात धमाका सुरू केला. आजपासून देशातील कंपनीच्या स्टोअरमध्ये आयफोन सोळाची विक्री जोरदार सुरू झाली. कालपासूनच अनेकांनी स्टोअरसमोर ठाण मांडून बसले होते. काही जण भल्या पहाटे उठून आयफोन सोळाच्या खरेदीसाठी धावाधाव करत होते. स्टोअरसमोर उभे ठाकले असताना स्मार्टफोन आपलासा करण्यासाठी अनेक जण उत्सुक आहेत. त्यामुळे स्टोअरसमोर लांबच लांबा रांगा दिसून येत आहेत.